सगळ्यात जास्त पाऊस हा नांदेड जिल्ह्यात झालेला आहे. त्याच्यामुळे आम्हाला नांदेड जिल्ह्याला या ठिकाणी तुम्ही विशेष मदत या ठिकाणी दिली पाहिजे. पण सरकारनं आमचं काहीच ऐकलं नाही. शेवटी आम्ही ठरतो विरोधी पक्षातले. त्यांना वाटलं असेल की विरोधी पक्षातला एखादा खासदार मागणी करतोय, मग आपण त्यांची मागणी का पूर्ण करू? पण हनुमंत मामांनी म्हणल्याप्रमाणे या नांदेड जिल्ह्यातले 9चे 9 खासदार महायुतीतले होते, 9च्या 9 आमदार, 2 राज्यसभेचे खासदार बोनस म्हणून या ठिकाणी आहेत. मग त्यांच्या माध्यमातून त्यांनी सर्वांनी जर प्रयत्न केले असते तर मला वाटतं की नांदेड जिल्ह्याला जसं आम्ही मागितलं की कोल्हापूरच्या धर्तीवर अशीच परिस्थिती उद्भवलेली होती आणि तिथं NDRFचे निकष डावलून त्यांनी विशेष मदत त्या ठिकाणी कोल्हापूर जिल्ह्याला दिली होती. तशीच विशेष मदत किंवा त्याच्यापेक्षा पुढे जाऊन या ठिकाणी नांदेड जिल्ह्यातल्या शेतकरी बांधवांना विशेष मदत झाली पाहिजे, ही आमची प्रमुख मागणी होती. पण त्यांनी पूर्ण मला वाटते नांदेड जिल्ह्यातल्या काय महाराष्ट्रातल्या पूर्ण शेतकऱ्यांना तोंडाला पानं पुसण्याचं काम या ठिकाणी सरकारनं केलेलं आहे. सुरुवातीला मदत केली 8,500 रुपये, 8,500 मधलेही त्याच्यामध्ये हे कटत ते कटत, मला वाटते जवळपास 6,000 ते 6,500 बी शेतकऱ्याच्या खात्यावर पडलेत की नाही. त्याच्यामध्ये मदत पडल्यावर परत त्या बँकेवाल्यांचे नियम वेगळे, होल्ड लावायचं. जवळपास मला वाटते प्रत्येक बँकेवाल्यांनी होल्ड लावायचं काम या ठिकाणी शेतकऱ्याला केलंय. सरकारचे निर्देश होते की कोणीही बँकेला कोण्याही शेतकऱ्याच्या खात्याला होल्ड लावता कामा नये, अनुदानाची रक्कम थेट शेतकऱ्यांच्या हातात या ठिकाणी पडली पाहिजे. पण तेही झालं. 31,000 कोटी बघायला तर खूप मोठी आकडेवारी आहे, पण 31,000 कोटीची जर विभागणी केली तर आमच्या शेतकऱ्यांच्या प्रत्यक्ष वाट्याला किती रक्कम येते हे जर आपण जर गणित मांडलं, अतिशय तुटपुंजी रक्कम आमच्या शेतकऱ्यांच्या हातात या ठिकाणी पडते. मग हे शेतकऱ्यांचं सरकार आहे का? जे बसलेलं सरकार आहे त्याच्यामध्ये काही शेतकऱ्यांच्या प्रती संविधान नाही आहेत का? हे प्रश्न आपल्याला येणाऱ्या काळात त्या सरकारला विचारल्याशिवाय गप्प बसता येणार नाही मित्रांनो. आपल्याला सरकारला प्रश्न विचारावा लागणार. समृद्धी महामार्गाला तुम्ही 80,000 कोटी देता, शक्तीपीठ महामार्ग करायला तुम्हाला 70 ते 80,000 कोटी आहेत आणि पुढे 2 वर्ष होणाऱ्या महाकुंभ मेळाव्याला तुम्ही हजारो कोटीचं बजेट या ठिकाणी डिक्लेअर करता. तर आपला जो जगाचा पोशिंदा म्हणून शेतकरी आहे, आमच्या शेतकरी राजाला द्यायला तुम्हाला एवढे पैसे नाही आहेत का? ही येणाऱ्या काळात आपल्याला सरकारला प्रश्न या ठिकाणी उपस्थित करावा लागेल. मला आठवतं 2006 आणि 7 ला असाच मोठा महापूर नांदेड जिल्ह्यावर आला होता. त्यावेळेस तत्कालीन पंतप्रधान माननीय मनमोहन सिंग, शिवराजजी पाटील चाकूरकर, तेव्हाचे तत्कालीन मुख्यमंत्री विलासरावजी देशमुख साहेब यांनी संपूर्ण नांदेड जिल्ह्यावर हवाई पाहणी केली. हवाई पाहणी करून शेतकऱ्यांना तात्काळ 8 दिवसाच्या आतमध्ये त्यांनी मदत त्या ठिकाणी जाहीर केली होती. हे इथं बसलेल्या बरेच बुजुर्ग माणसाला आठवत असत.
पण या सरकारला काही संवेदना या शेतकऱ्यांप्रती नाही आहेत. या सरकारला काय करायचंय? फक्त समाजा समाजामध्ये भांडण लावून, हा समाजाचं आरक्षण मागलं की ह्याला उचकावून, हा समाजाचं आरक्षणाचं मागतो म्हणून त्याला उचकावून, हे सगळे बाऱ्या भावल्याचे खेळ या सरकारच्याच हातात. हे सगळे भावले नाचवत आहेत. आणि नेमकं मला सांगा, एक वर्ष झालं, पूर्ण मेजॉरिटी असताना हे राज्य सरकारनं शेतकरी हिताचा एकतरी निर्णय घेतला का हो? आम्ही वारंवार, मी स्वतः आपले जे ऊर्जा मंत्री आहेत, मुख्यमंत्री आहेत, त्यांना निवेदन दिली की बाबा शेतकऱ्यांना पाईपलाईन, आमच्या जो गोदाकाठचा शेतकरी आहे तो पाईपलाईनला 15-15, 20 लाख रुपये या ठिकाणी खर्च होतोय आणि 20 लाख रुपये खर्चून जर त्याच्या शेतात जर पाणी येत नसेल तर त्या ठिकाणी तो शेतकरी आज देशोधडीला लागेल. मग तो सरकारनं काय GR केला, नाही तुम्हाला लाईट देणार नाही, तुम्ही सोलार घ्या. मला सांगा, आता आज जर तुम्हाला रबीची पेरणी करायची असेल तर या परिस्थितीमध्ये सोलार चालते का? 10-10, 15-15च्या मोटारी आम्ही आपण त्या नदीवर बसवतो. बरेच शेतकरी मला जवळपास 100 ते 150 शेतकरी येऊन भेटले की सोलारवर आमच्या त्या मोटारी चालणार, कारण 2-2, 3-3 किलोमीटर आम्ही पाईपलाईन केलेली आहे. मग सरकारला विनंती केली आम्ही की ज्याला तुम्ही लाईट पाहिजे त्यांना लाईट द्या, ज्यांना सोलार पाहिजे त्यांना सोलार द्या, ऐच्छिक ठेवा. पण सरकारनं आणखी ते नियम बदलले नाहीत. आपल्याला साधा एक डीपी जरी नवीन मागायचा असेल तर डीपी नाही म्हणून ते त्या ठिकाणी टाकून देतात आणि सोलार घ्या म्हणून या ठिकाणी करतात. सोलार का? अदानी अंबानीच्या कंपन्या आहेत का? त्यांचं घर आपल्याला ह्यांना भरायचं आहे का? आमचा सरळ सरकारला प्रश्न आहे की शेतकऱ्याला पाहिजे वीज. आज शेतकरी समृद्ध झालेला आहे. तुम्ही वीज बिल सांगा, खरं तर वीज बिलाची माफी या सरकारनं डिक्लेअर केली पाहिजे. जशी कर्जमाफी त्यांनी जाहीर केली, पण आज वर्ष होत असताना सुद्धा कर्जमाफी या ठिकाणी दिली नाही. खरं तर यावेळेस शेतकऱ्यांना अपेक्षा होती की या परिस्थितीमध्ये सरकार आमची संपूर्ण कर्जमाफी करेल, पण सरकारनं कोणतीही कर्जमाफी या ठिकाणी केलेली नाही. आज या ठिकाणी आमच्या मामानी दिलेली चिठ्ठी आहे की मागच्या वर्षीचा जो पीक विमा आहे तो आणखी या ठिकाणी देण्यात आलेला नाही. खरं तर मी आपला खासदार म्हणून आपल्या आशीर्वादावर आपण मला खासदार केलं आणि मागच्या वर्षभरामध्ये जेवढी मला संसदेमध्ये आवाज उठवण्याची संधी या ठिकाणी मिळालेली आहे, त्यापैकी 90% माझे प्रश्न हे शेती आणि शेतकऱ्यांच्या निगडीतच या ठिकाणी मी उपस्थित केलेले आहे. मग त्याच्यामध्ये पीक विमाचा प्रश्न असो, सगळ्यात पहिलं मला संसदेमध्ये बोलण्याची संधी आली आणि सगळ्यात पहिलं प्रश्न कोणता मी संसदेमध्ये उचलला असेल गेल्या वर्षी, तर तो आपल्या नांदेड जिल्ह्यातला थकीत पीक विम्याचा प्रश्न मी त्या ठिकाणी उपस्थित केलेला आहे. आणि माझ्या प्रश्नामुळं काहीशी रक्कम आलेली आहे. गेल्या वर्षीची मामा बरीचशी रक्कम आपली पीक विम्याची या ठिकाणी येणार आहे आणि पुढच्या येणाऱ्या हिवाळी अधिवेशनामध्ये नोव्हेंबर एंडला डिसेंबरला जो अधिवेशन आहे दिल्लीला, त्याही मध्ये मी गेल्या वर्षीचा हा जो राहिलेला पीक विम्याचा प्रश्न आहे तोही या ठिकाणी उपस्थित करण्याचा प्रयत्न करणार आहे. आज या ठिकाणी आपल्याला सर्वांना माहित आहे की मागच्या एप्रिलला जिल्ह्यामध्ये एक वेगळी परिस्थिती निर्माण झाली. काँग्रेसची मोठी मोठी माणसं पक्ष सोडून त्या ठिकाणी बाहेर गेली. मग बरेच जणांचा समोर प्रश्न उपस्थित राहिला की आता नांदेड जिल्ह्याची काँग्रेस हे पूर्ण बुडायला जमा आहे, आता काँग्रेस नांदेड जिल्हा शिल्लक नाही, बियायला राहणार नाही. पण तुमच्या जोरावर स्वर्गीय वसंतरावजी चव्हाण साहेबांनी हिंमत केली आणि तेवढीच ताकद आपल्या भागातून या ठिकाणी नांदेड दक्षिणमधून मोठी आघाडी देण्याचं काम आपण सर्व इथं बसलेल्या कार्यकर्त्यांनी दिलेलं आहे. हे कदापि विसरता नाही. आणि आपण सिद्ध करून दाखवलात की कोणी माणसावर या ठिकाणी पक्ष चालत नाही, हा सामान्य लोकावर आणि कार्यकर्त्यावर या ठिकाणी काँग्रेस पक्ष चालतो. आणि त्या ठिकाणी देशालाही नोंद घ्यावी लागली की नांदेड जिल्ह्यामध्ये मोठी माणसं नसताना सुद्धा वसंतरावजी चव्हाण कसं निवडून आले, वसंतरावजी चव्हाण साहेब निवडून आले तर इथं बसलेल्या स्वाभिमानी कार्यकर्त्यामुळं, तुम्ही केलेल्या मेहनतीमुळं तुम्ही सिद्ध करून दाखवलं की या ठिकाणी कार्यकर्त्यांनी निर्णय घेतल्यावर कसा करू शकतो. त्याचं ज्वलंत उदाहरण स्वर्गीय वसंतरावजी चव्हाण साहेब आहे. त्यांना निवडून दिलं. त्यांच्यानंतर खरं तर आपलं भाग्य लाभलं नाही, 80 दिवसात खासदारकी त्यांना मिळाली आणि प्रकृती असतो ते आपल्यातून त्यांना देवानं हिरावून घेतलं. पण त्यानंतरही पोटनिवडणुकीमध्ये तेवढाच प्रेम, तेवढाच जिव्हाळा तुम्ही माझ्यासोबतही या ठिकाणी लावला. खरं तर विधानसभा आणि लोकसभेची निवडणूक या ठिकाणी झाली, पण विधानसभेची निवडणूक आपले जे उमेदवार होते मोहन अण्णा हंबर्डे खूप कमी मतानं, म्हणजे 2,000 ते 2,500 फरकाच्या मतानं या ठिकाणी हरले. मग आपले नेते, आमचे लोकसभेचे विरोधी पक्ष नेते राहुलजी गांधी यांनी मागच्या 6 महिन्यापासून संपूर्ण भारत देशासमोर हे वोट चोरीचा जो मुद्दा आहे तो या ठिकाणी जगजाहीर करून दाखवला की महाराष्ट्रात जो सरकार झालेला आहे कशा प्रकारे वोट चोरी झालेली आहे. एका एका घरात 150 नावं, एका एका अपार्टमेंटमध्ये 1,500-1,500 नावं, ते नावं कुठे आहेत? आणि त्यांनी मीडियावाल्याला चॅलेंज केलं की तुम्ही त्या घरात जा, हे 150 नावं तिथं आहेत का तपासा. त्या ठिकाणी चॅनलवाले गेले, मीडियावाले गेले, पण ते नावं कुठंच दिसले नाही. मतदार यादीला नावं होते, त्या माणसाने मतदान केलं, मग ते माणसं कुठले होते? मग अशा प्रकारे वोट चोरी करून जे हे सरकार सत्तेवर येत असेल तर मला सांगा त्यांना शेतकऱ्याप्रती किंवा कोणा विषयी काय आस्था राहील? त्यामुळं येणाऱ्या काळात आपल्याला शेतकऱ्यांचं राज्य या ठिकाणी आणावं लागेल. बळीराजाची माणसं, जे हिताची माणसं आहेत, कामाची माणसं आहेत, त्या ठिकाणी आपल्याला सत्तेवर बसावं लागेल, तरच ते शेतकऱ्यांचा आणि आपल्या सामान्य लोकांचा त्या ठिकाणी माणसं विचार करतील. मागे पूर परिस्थिती झाली, पूर परिस्थितीमध्ये मी स्वतः संपूर्ण जिल्ह्यामध्ये जेवढं होईल तेवढं मी या ठिकाणी फिरण्याचा प्रयत्न केला. मागच्या आपल्या सोनखेड सर्कल असेल, लोहा तालुक्यात असेल, भरपूर गावांना आम्ही, मी आणि श्रीनिवास गुरुजी यांनी स्वतः दिवसभर आम्ही त्या ठिकाणी भेटी दिल्या, पूर परिस्थितीमध्ये पाहणी केली, बरेच धुऱ्यावर जाऊन पाहणी केली आणि खरी पूर काय परिस्थिती आहे, कृषी अधिकारी, तहसीलदार, डेप्टी कलेक्टर आणि कलेक्टर साहेबांना आम्ही स्वतः बोललो आणि मी स्वतःही निवेदन दिलेलं आहे की अशी परिस्थिती शेतकऱ्यांची आहे, आपल्याला लवकर त्या शेतकऱ्यांना मदत देणं गरज आहे आणि आपला अहवाल शासनाला पाठवा की नांदेड जिल्ह्यामध्ये जे मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झालेली आहे, मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांना या ठिकाणी शेतकऱ्यांना जर उभा टाकायचा असेल तर त्यांना मदत देणं गरजेचं आहे. पण शासनानं आता ते तुटपुंजी मदत दिली, त्याचा निश्चितच शासनानं विचार करावा या मताचा मी आहे. येणाऱ्या काळामध्ये आपल्याला आता स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीला समोरे जायचं आणि आपण बघू शकता की नांदेड जिल्ह्यातली काँग्रेस संपता संपता म्हणता या ठिकाणी नांदेड जिल्ह्याची काँग्रेस भरभराटीला या ठिकाणी येणार आहे. आज बरीचशी इच्छुक मंडळी आमच्याकडे आहेत, कापसे आहेत, आमचे कैलास आपले संजय पाटील कराळे आहेत, अशी भरपूर मंडळी, आमचे गुंडले मामा आहेत, जिल्हा परिषद अध्यक्ष म्हणून त्यांनी जिल्हा परिषद त्या ठिकाणी संपूर्ण सांभाळलेली आहे. आमचे मोरे गुरुजी आहेत, श्रीनिवास मोरे गुरुजी, अशी सगळी अनुभवी टीम आमच्या काँग्रेस पक्षाच्या पाठीमागे या ठिकाणी खंबीरपणे उभे आहे. आणखी बरेच फटाके दिवाळीच्या निमित्तानं येणाऱ्या 7-8 दिवसामध्ये फुटतील, मोठे मोठे सुतळी बॉम्ब फुटतील. निश्चितच लोकांचा ओघ काँग्रेसकडे आहे. काँग्रेस हे सर्वांना सोबत सोबत घेऊन जाणारा पक्ष. आमचे नेते माननीय राहुलजी गांधी आज देशामध्ये बघताय कशा प्रकारे सडेतोड उत्तर त्या ठिकाणी पुढच्या सत्ताधारी पक्षाला देताना बघताय आणि लोकांनाही पटतंय की सेक्युलर विचारसरणीकडे जाण्याचं या ठिकाणी आहे. कारण काही लोक आज जे संविधान बदलण्याची भाषा या ठिकाणी घेऊन स्वप्न बघून या ठिकाणी राज्य करू म्हणले होते, त्या ठिकाणी त्यांना अतिशय काठावर बहुमत मिळालेलं आहे. संविधान त्या ठिकाणी कुणालाही बदलता नाही येणार मित्रांनो, पण ह्यांनी 400 पारचा जो नारा दिला होता त्यांना 100% संविधान या ठिकाणी बदलायचं होतं, पण आपल्या भारताचे लोक हुशार आहेत, त्यांना तिथंच रोखलं. आता 400 पार केले असते तर उद्या आपलं राशन पाणी पण या ठिकाणी या बंद केले असते. आणि मला विश्वास आहे जर त्यांना संपूर्ण बहुमत जर मिळत गेलं तर या ठिकाणी उद्या आपलं जे मिळणारं राशन आहे तेही बंद करतील का, काय निर्णय घेतील हे आपलं सांगणं अवघड आहे. म्हणून त्यांना जर आपल्याला भानावर आणायचं असेल तर येणाऱ्या काळात महाराष्ट्रामध्ये जे काही स्थानिक स्वराज्य संस्था होतील, नांदेड जिल्ह्यामध्ये जे काही स्थानिक स्वराज्य संस्था होतील, मग नगरपालिकेच्या असो, जिल्हा परिषदच्या असो, ते संपूर्ण ताकदीनं आपल्याला महाविकास आघाडीकडे या ठिकाणी द्यावं लागेल, काँग्रेस पक्षाकडे या ठिकाणी सत्ता द्यावी लागेल. काल परवा आम्ही महाविकास आघाडीची बैठक घेतली, त्यामध्ये आम्ही सर्व सकारात्मक आहोत. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट असतील, राष्ट्रवादी शरदचंद्रजी पवार गट असेल आणि काँग्रेस असेल, आम्ही संपूर्ण ताकदीनं या ठिकाणी नांदेड जिल्ह्यामध्ये जिल्हा परिषद असतील, महानगरपालिका असतील का नगरपालिका असतील, आम्ही महाविकास आघाडीच्या वतीने लढू आणि येणाऱ्या काळात या ठिकाणी बऱ्याच स्थानिक स्वराज्य संस्थावर आमचा महाविकास आघाडीचा झेंडा या ठिकाणी आपण फडकवणार आहोत. पण मला आपल्याला एवढंच सांगायचं आहे की श्रीनिवास गुरुजीच्या रूपानं आपल्याकडे काम करणारा माणूस आहे. मी श्रीनिवास गुरुजीची तळमळ या ठिकाणी बघितलेली आहे. मी कधीही राहतो 11 11:30 वाजता कधी ते फोन लावतात मला की या गावात असं झालेलं आहे, त्या गावात तसं झालेलं आहे. मग एक तळमळीतला माणूस, काम करणारा माणूस, उगा करायचं म्हणून करायचं नाही, सत्तेवर असो की न असो, श्रीनिवास गुरुजीची तळमळ, लोकांप्रती काम करायचं म्हणजे कधी कंटाळा करणार नाहीत. उठलं की 7 वाजता या म्हणलं तर 7 वाजता त्या तुमच्या गावात जाणार, तुमच्यामध्ये मिसळणार, तुमच्या अडीअडचणी त्या ठिकाणी. आणि त्या माणसामध्ये श्रीनिवास गुरुजीकडे एक धमक आहे की मी असेल की डायरेक्ट कलेक्टर साहेब असतील, त्यापर्यंत आपल्या भागातले प्रश्न घेऊन जाण्याची ताकद जर कोणात असेल तर श्रीनिवास गुरुजीने 100% त्याच्यामध्ये सिद्ध केलेलं आहे. त्यामुळं तसा व्यक्ती आपल्याला या ठिकाणी सांभाळायचा आहे आणि तशा व्यक्तीला जर आपण ताकद दिली तर निश्चितच मला वाटतंय की जे काही मूलभूत प्रश्न आपल्या या सर्कलमधले असतील, तालुक्यातले असतील, श्रीनिवास गुरुजी कधीही मागे हटणार नाहीत. त्याची हमी या ठिकाणी हनुमंतराव पाटील बेटमोगरेकर आणि स्वतः आपला खासदार म्हणून रवींद्र चव्हाण या ठिकाणी घ्यायला तयार आहे. एवढंच या निमित्तानं सांगतो. परत एकदा सर्वांना दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आणि आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.